जय महाराष्ट्र मी राज पार्टे आपली माती आपली माणसं संघटनेचा संस्थापक अध्यक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष गेले दोन दिवस मालगावचे जोशी वडेवाले हे जैस्वाल नावाचा कोण परप्रांतीय ती फ्रँचायजी चालवायला आहे आणि आपली मराठी बांधव गणेशोत्सव साजरा करून मुंबईला जात होते तर अशा वेळेला काहीतरी त्यांचा किरकोळ वादातून साहजिकच आहे कस्टमरला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर तो आवाज उचलणारच पण हॉटेल मालक जो ग्राहक दैवत समजला पाहिजे तर त्या ठिकाणी त्या दैवतालाच मारहाण केली गर्भवती महिलेवरती हात उचलला त्या मुली मुलींची आरडाओरड यात सत्य किती बाजू कोणाची खरी कुटी मला माहीत नाही पण जो काही व्हिडिओ आम्ही पाहिला त्यात हॉटेलचा मालक कस्टमरशी असा वागू शकतच नाही तर हा आगावपणा त्याच्यानंतर रायगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमधल्या मानगावमधे नाव जोशी वडेवाले मराठी माणूस चालवतो जयस्वाल त्याच्या आतमध्ये काम करणारे सगळे परप्रांतीय आणि ते माझ्या स्थानिक मराठी माणसांवरती धावून जातात महिलेवरती धावून जातात तर या गोष्टीचा निषेध करून तो जो जयस्वाल आहे त्याला मी फोनवरती काही धडा शिकवायचा शिकवला मी मानगाव पोलीस स्टेशनला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो आमचे महाराष्ट्र सैनिक आमचे पोला मानगावचे तालुका अध्यक्ष मनसेचे आमचे सगळे महाराष्ट्र मा, सैनिक हे तिकडे जाऊन त्यांनी हंगामा केला आता ते हॉटेलही बंद केलेलं आहे आज तर ते बंद आहे पण जे मूल मालक आहेत जे महाराष्ट्रभर जोशी वडेवाल्यांना फ्रँचायसी देतात ते मूळ मालक शैलेश जोशी यांना मी माझ्या पद्धतीने काय सांगायचं ते सांगितलं जर असे तुम्ही जोशी वडेवाले नाव वापरून तुम्ही स्वतः मेहनत करून आज मोठे झाला पण तुमचं नाव झालं म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर ह्या मराठी माणसांच्या ठिकाणी अशा परप्रांतीयांना तुम्ही जोशी वडेवाले नावाने देणार आणि ते दादागिरी करणार असं केलं तर तुमचे जिथे जिथे जोशी वडेवाले ब्रँच असतील जिथे जिथे तुमचे ते हॉटेल असतील फ्रँचायझी असतील तिथे आम्ही मनसेवाले जे काय पद्धतीने तमाशा करू त्याला जिम्मेदार तुम्ही असाल तर त्यांनी मला दुपारी शब्द दिला होता की साहेब मी नेहमी आपल्या मराठी माणसासाठीच विचार करतो मी जोशी आहे माझ्या मराठी माणसासाठीच माझं कर्तव्य आहे पण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा चुकी झाली माणूस ओळखायला आणि या मानगावला जयस्वालला मी माझी फ्रँचायझी दिली पण तुम्हाला मी शब्द देतो की दोन तासात माझ्या ॲडव्होकेटशी बोलून मी त्यांना नोटीस पाठवून त्यांच्याबरोबर झालेला करार रद्द करतो तर आता मला त्यांच्या वकिलाकडनं आणि शैलेश जोशींकडनं मला हे पत्र आलेलं आहे हे पत्र जो जैस्वाल आहे परप्रांतीय माणूस ज्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रीयन बांधवांना त्रास झाला आपल्या माता भगिनींना त्रास झाला त्या आपल्या मराठी मुलींना त्रास झाला तर त्याची मस्ती आपण आज चिरवलेली आहे हे पत्र आलेलं आहे माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ते हॉटेल तर बंद केलंच पण कायमस्वरूपी त्याची जोशी वडेवाल्याची फ्रान्सयसी रद्द केलेली आहे <coughs> यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की यापुढे तुमच्या हॉटेलला जोशी वडेवाले हे नाव तुम्ही कुठेही वापरू शकत नाही तर यापुढे जर परत कोण असा बाहेरून येऊन दादागिरी करेल किंवा आमच्या मराठी माणसाच्या नादाला लागेल तर त्याला यापेक्षाही मोठा धनका दिला जाईल जय हिंद जय महाराष्ट्र